वंचित महिलांना शिधापत्रिकांचे अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांच्या हस्ते वितरण. एकूण एकोणीस लाभार्थी महिलांना शिधापत्रिकांचे वाटप करण्यात आले. महसूल सप्ताहाच्या अनुषंगाने सोलापूर पुरवठा विभागाच्या वतीने समाजातील वंचित घटकापर्यंत शिधापत्रिकांचा लाभ पोहोचवण्याचा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. अप्पर जिल्हाधिकारी श्रीमती मोनिका सिंग ठाकूर यांच्या हस्ते विधवा, परित्यक्त्या आणि अनाथ महिलांना शिधापत्रिकांचे वितरण करण्यात आले. अप्पर जिल्हाधिकारी यांच्या दालनात आयोजित शिधापत्रिका वितरण कार्यक्रमास जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे, निरीक्षण अधिकारी प्रफुल्ल नाईक तसेच सामाजिक कार्यकर्ते नितीन कांबळे उपस्थित होते. यावेळी एकूण एकोणीस लाभार्थी महिलांना शिधापत्रिकांचे वाटप करण्यात आले. अप्पर जिल्हाधिकारी श्रीमती मोनिका सिंग ठाकूर यांनी आपल्या भाषणात सांगितले की समाजातील प्रत्येक वंचित घटकापर्यंत शासनाच्या योजनांचा लाभ पोहोचवणे हे आमचे कर्तव्य आहे. पुरवठा विभागाने या उपक्रमाचे उत्कृष्ट आयोजन केले असून अशा उपक्रमांमुळे प्रशासन आणि समाज यांच्यातील विश्वास दृढ होतो. त्यांनी उपस्थितांना पुढील आठवड्यात विशेष बैठक घेऊन अधिक वंचित लाभार्थ्यांची शिफारस करण्याचे आवाहनही केले. पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांनी सांगितले की अप्पर जिल्हाधिकारी यांचा सामाजिक विमुख दृष्टिकोन प्रेरणादायी आहे. या उपक्रमात नितीन कांबळे यांचे मोलाचे सहकार्य लाभले असून त्यांनी गोरगरीब महिलांसाठी सातत्याने पाठपुरावा केला. जननायक विचार मंच व शिवशक्ती भीमशक्ती ग्राहक संघाचे प्रतिनिधी नितीन कांबळे यांनीही हा संवेदनशील उपक्रम राबवून विधवा, परित्यक्त्या महिलांना मुख्य प्रवाहात आणलं आहे. त्यामुळे असे उपक्रम नियमितपणे होऊन वंचित घटकातील लाभार्थ्यांना शासकीय योजनेचा लाभ मिळवून दिला पाहिजे असे त्यांनी सांगितले. लाभार्थ्यांची नावे: रेश्मा शेडम, जया चव्हाण, वर्णा वाघमारे, पूजा पेद्दी, प्राजक्ता कांबळे, अंबिका देवकते, गायत्री विटकर, शशिकला देवकरे, अलका मेलगिरी, पूजा चव्हाण, मंगल लोंढे, लानुबाई दुपारगुडे, दिलशाद शेख, तहेरा बक्षी, रेश्मा शेख, श्यामल रणदिवे, विमलाबाई कांबळे, नौशाद बी कातनकर, कल्याणी रमेजा असे एकूण एकोणीस लाभार्थ्यांना शासकीय योजनेचा लाभ मिळवून दिला.
समाजातल्या म्हणजे जो घटक आपला वंचित घटक आहे आणि त्यांना त्यांच्यापर्यंत हे लाभ पोहोचवायला पाहिजे, त्याचा एक प्रयत्न, एक नवीन स्टेप त्यांनी पुढे घेतली करते. मी निश्चित हे सांगू इच्छिते की आता म्हणजे आता जेवढं काम झालेलं आहे तुम्ही सुद्धा आणि कुठल्या कुठल्या पातळीवर आपल्याला जे काम करायचं होतं त्याच्यापैकी किती राहिले, कोणा कोणाला.
आहेत. आपण सर्वजण या ठिकाणी आलात. एक शासनाचा हा उपक्रम अविरत चालू राहील.